शू बॅग चार.
100ला 4 आहे. एकामध्ये किती शूज राहतात? एक लाईन आहे ना?
ऑफलाईनच आहे ना.
अच्छा, हे बघा, हे 30 रुपयाला आहे, 45 रुपयाला आहे फक्त.
हे असं होल्ड करायचं पेंग्विन
प्रोडक्ट आलेले आहे यांच्याकडे. आपण एक सुंदर बघू शकतो, हे बघा, 99 रुपीज. रिमोट आहे का त्याला?
सोबत रिमोट येणार सोबत असा.
100 रुपयाला ती 4 आहेत.
केला.
150ला 5चा सेट आहे, 30ला 3 आहेत. 99ला किती आहेत?
3 सेट.
300ची या 120 रुपयाला किती आहे?
पाचेची आहे.
6
सहा तसं कवर करून ठेवू.
आहे बघा टी. आणि इकडे कितीला? तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय कांदिवली वेस्टला, चारकोप सेक्टर आहे ना 4, तिकडे आहे ना उज्ज्वल भविष्य सोसायटी आहे, त्याच्या बाजूलाच आहे ना 99 शॉप आहे. आणि इकडे आपल्याला सगळं काही आहे ना 100 रुपयाला, काही गोष्टी 50 रुपयाला, काही गोष्टी 70 रुपयाला मिळणार आहे. आणि आत्ताच आहे ना महिना झाला आहे शॉप ओपन होऊन, तर पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ करूया. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे बाजूलाच आहे ना उज्ज्वल भविष्य सोसायटी आहे आणि शॉपचा ॲड्रेस बघतोय, प्लॉट नंबर 450 D43, Ujjwal Bhavishya society, sector 4, Charkop हा आणि कांदिवली वेस्ट. हे आपण बोर्ड बघू शकतोय बघा, याचा बोर्ड आहे आणि बाजूलाच प्रोडक्ट आहे. तर आता आपण सगळ्यात पहिले ना इकडून बघा. बघा, हा कचऱ्याचा डब्बा आहे. हा कितीला आहे ताई? हा कितीला आहे? अच्छा, हे बघा, हे 99 रुपयाला आहे. खालचं पण 99 रुपयाला आपण बघू शकतो. ही छोटीशी एक बकेट आहे, ही कितीला आहे?
29.
हे पण 99 रुपयाला आहे. आणि
99.
हे पण 99 आहे. झाडू 99 रुपयाला आहे. इकडे आपण मोठी एक बकेट बघू शकतो. ही मला वाटतं कमीत कमी अर्धा लिटरची तरी असेल. डिजिटल प्रिंटमध्ये आहे. हे पण 99ला आहे. त्यामध्ये हे बघा, हे एक मला वाटतं डस्टबिन आहे ना हे? अच्छा ठीक आहे, राहू द्या.
डस्टबिन आहे लीड सोबत. 99.
ओके, हे बघा, हे 99 रुपयाला आहे. इकडे हे पण एक 99 रुपयाला आहे.
99.
आणि या साईडला स्टूल पण आहे बघा, 99 रुपयाला आहे.
आहे 9.
हा मोठा स्टूल पण 99 रुपयाला आहे. हे आपण एक हे बघा, हे पण 99 रुपयाला आहे. ही मोठी कितीला आहे?
120.
ही 120 रुपयाला आहे मोठी. आणि हे 99 रुपयाला आहे.
99.
इकडे आपण बघू शकतो बघा, कपडे ठेवण्यासाठी आपल्याला बास्केट आहे, 99ला आहे.
9.
आणि हे आता नवीन प्रोडक्ट आलेलं आहे. हे आपण म्हणजे ब्रश आहे त्याच्या आतमध्ये आणि त्याला स्टँड दिलेला आहे. हे पण 99ला आहे. हा स्टूल एक 99 रुपयाला आहे. अरे हा पण छान आहे, बेबी स्टूल आहे हा,
हा बेबी स्टूल आहे.
99ला आहे.
150.
अच्छा, हा 150ला आहे. ओके, हा 150ला आहे.
एपेक्स ब्रँडेड आहे ना.
ओके, हे बघा ब्रँडचं आहे त्यामुळे हा 150 रुपयाला आहे. हे खालचं पण आहे बघा, हे किती? 129 रुपये.
हा.
छत्री पण इकडे आहे, लहान मुलांची छत्री आहे, हे 150 रुपयाला आहेत.
शू बॅग 100ला 4.
100ला 4. अच्छा, हे बघा, 100ला 4 आहे.
शू बॅग 4.
एकामध्ये किती शूज राहतात? एक ना?
दोन राहतात.
अच्छा, 2 राहतात ना हे. अच्छा, आणि हे कितीला आहे बूट ठेवायचं?
दोन्ही 200चे. 200ला.
अच्छा, 200ला एक आहे ना.
200ला.
आणि मिरर पण एक 99ला आहे.
हे 99.
हे कपडे ठेवायचे आहे ना हे पण बास्केट 99 रुपयाला आहे.
हो, 99.
आणि ह्या आहेत ओनर आहे दुकानाच्या.
नमस्कार.
नमस्कार, तर पूर्ण ॲड्रेस तुम्ही सांगा ना एकदा.
सेक्टर 4 मध्ये आहे, चारकोप सेक्टर 4, कांदिवली वेस्ट. प्लॉट नंबर आहे 450, रूम नंबर D43.
Okay, आणि ऑनलाईन नाही ना, फक्त ऑफलाईन आहे ना?
ऑफलाईनच आहे हा.
अच्छा, हे बघा, हे 30 रुपयाला आहे, मोबाईल ठेवायचं आहे.
99.
हे पण 99 रुपयाला आहे. 2 in 1 आहे हा, म्हणजे झाडूही आपण मारू शकतो आणि लादी आहे ना, पाणी काढू शकतो.
हां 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 हां
हे बघा, कुंडी आहे तिकडे लटकवायच्या आहेत. हे आता नवीन आलेले आहे आता.
49.
हे बघा, 45 रुपयाला आहे फक्त.
याचं मोबाईल स्टँड आहे 29ला दोन पीस.
अच्छा, 29ला 2 पीस.
दोन पीस येणार असे. हे असं पॅकेट आहे.
ओके, छान. आता इकडून कुठे?
हे पेंग्विन स्टँड आहे बघा.
हे कितीला आहे पेंग्विन स्टँड?
69ला.
अच्छा, 69ला.
69. एकदम मजबूत येतं, निघता निघणार नाही.
अच्छा, गम आहेत ना ते?
गम, हा स्टिकर त्याच्यावरती हे तुम्हाला असं होल्ड करायचं, पेंग्विन स्टँड.
ओके, आता या साईडला आहे बघा, हे आपण असं दुकान बघतो यांचं आणि बरेच प्रोडक्ट आहे, खूप नवीन नवीन पण प्रोडक्ट आलेले आहे यांच्याकडे. आपण एक सुंदर बघू शकतोय बघा, 99 रुपीजला आहेत. हा एक मला लॅम्प दाखवा ना, एक लाईट दाखवा. किती कलर आहे त्यात? अच्छा, रिमोट आहे का त्याला?
मल्टिपल कलर आहे सोबत, रिमोट येणार सोबत असा मल्टिपल कलर.
कितीला आहे?
150ला.
150 रुपयाला. छान. हे मसाला ठेवण्याचं आहे, 4 खाण्याचं आहे, 99 रुपयाला आहे. हे 99 रुपयाला 4 आहेत. हा एक लॅम्प आहे बघा, हा एक नवीन लॅम्प आलेला आहे. हा कितीला आहे?
130.
130 रुपयाला.
त्याला चार्जिंग पॉईंट कनेक्ट करावा लागणार, तो ऑन होणार.
ओके ओके.
आणि हा आहे, हा विदाऊट चार्जिंग आहे, म्हणजे एकदा चार्ज केलं की नंतर तो यूज करू शकतो.
अच्छा, विदाऊट चार्ज आहे हा. कितीला आहे मग हा विदाऊट चार्ज?
हा 200ला.
200 रुपयाला.
हां,
अच्छा, फ्लेक्झिबल आहे.
फ्लेक्झिबल आहे, जसं पाहिजे तसं यूज करू शकतो, फ्लेक्झिबल.
ओके, ठीक आहे. ऑइल बॉटल आहे,
ऑइल बॉटल आहे, ऑइल डिस्पेन्सर ब्रश सोबत 69ला. आणि पण गेलं सिलिकॉनचा ब्रश आहे सोबत.
छान. फक्त कितीला? 69 रुपीजला.
69.
हे सगळ्यांचं आवडतं आहे, कारण की याच्यामध्ये आहे ना डाळी आपण 4 खाण्यामध्ये ठेवू शकतो आणि एका याच्यामध्ये मला वाटतं ना अर्धा किलो काहीतरी राहते ना, आहे ना?
अर्धा अर्धा किलोच्या 4 डाळी राहतात.
हे बघा, 4 in 1 आहे, 129 रुपयाला आहे. हा त्याचा आहे बघा हे, आणि चांगली क्वालिटी आहे, हेवी आहे, क्वालिटी पण मस्त आहे. 100 रुपयाला ती 4 आहेत. हे बघा, 4चा सेट आहे. इकडे आपण हा इथेच आहे, याच्यात हे LED लॅम्पचा बॉक्स आहे.
हे हँडवॉश डिस्पेन्सर आहे बघा, 99ला.
अच्छा, हे हँडवॉशचं आहे काय?
युनिक आहे थोडं.
100 रुपयाला आहे पण.
इकडे काय खाली? अच्छा, तेच आहे ना हे. हो. अरे, हे पण आता ट्रेंडिंग आहे हा. हे मस्त आहे, आईसाठी चांगलं आहे.
हां,
जे म्हणजे जास्त आपण मोबाईल बघतो ना, फ्रीजमध्ये ठेवायचं आणि नंतर डोळ्याला लावायचं.
aloe vera gel,
49 रुपीजला आहे फक्त.
aloe vera gel
हा, ॲलोवेरा जेल आहे त्याच्यात.
99ला डायनिंग सेट पूर्ण.
हा मुखवासाठी पण वापरू शकतो आपण किंवा मसाल्यासाठी पण वापरू शकतो.
हो,
100 रुपयाला तीनचा आहे हा. हे कितीला आहे?
129. 30.
130 रुपयाला तीन.
हा पण आहे 99ला मसाला बॉक्स.
अच्छा, 99ला. हे किती? 69ला. एअरटाईट आहेत का हे?
हो, एअर टाईट. हे पण 99ला 3 पीस येणार.
69ला आहे.
अपेक्स ब्रँडेड आहे. 3 पीसचा सेट 99.
ओके, साईज एवढी आहे. 100ला तीन आहेत. हे 49ला एक आहेत. हे कितीला? हा सेट कितीला आहे पाचचा?
हा 150ला.
150ला पाचचा सेट आहे.
99ला. मायक्रोवेव्ह यूज करू शकतो हा बाउल.
अच्छा, 100 रुपयाला हा बाऊल आहे. यामध्ये बघा, हे कितीला आहे? 129ला तीन आहेत. हे 99 रुपयाला, हे आता दाखवलं तेच आहे ना? आणि हे 99ला किती आहेत?
3 सेट.
तीनचा आहे ना हा. आणि हे वरती कितीला? 169 रुपयाला. काय आहे ते?
हां, तो गिफ्ट सेट आहे पूर्ण 3 डब्यांचा सेट.
अच्छा, तीनचा सेट आहे.
हां,
एक मोठी साईज आहे, एक मीडियम साईज आहे, एक छोटी साईज आहे. 169 रुपयाला आहे.
हो,
कितीला आहे जग? कितीला आहे ते?
20-20 रुपये.
अच्छा, 20-20 रुपयाला आहे.
हो, स्टार्टिंग आहे.
छान. म्हणजे 20 रुपयापासून स्टार्टिंग आहे इकडे.
हो, ऑइल डिस्पेन्सर आहे बघा.
हे बघा, ही ऑइल बॉटल आणि काचेची आहे हा.
स्प्रे बॉटल आहे, काचेची आहे. हो,
कितीला ही?
699.
ओके, 100.
फिश कंटेनरमध्ये बघा 2 आहेत. 4 4 ह्याचे पण आहे सेक्शनचा आणि 6 सेक्शनचा पण आहे.
Same price?
Same price 99. कोणती पण घ्या.
ओके, हे कितीला आहे? 199 रुपयाला. किती लिटरचा आहे हा?
5 5 लिटर
5 लिटरचा आहे. हे मला वाटतं दोनचं आहे. 99 रुपीजला दोन आहेत.
99ला 2.
सॉसचं आहे, किचन होल्डर आहे, एक की होल्डर आहे.
की होल्डर 99.
99 रुपयाला की होल्डर आहेत. हे बाउल कितीला आहेत?
129ला. 120ला.
120 रुपयाला किती आहे? सहा.
6 पीस आणि मायक्रोवेव्ह यूज आहेत हे पण.
अच्छा, एक हायवी क्वालिटी आहे. क्वालिटी चांगली आहे यांच्याकडे.
हा चॉपर पण आहे 99ला.
ओके, 99 रुपयाला चॉपर आहे. हे आईस क्यूब आहे का आईस्क्रीम आहे?
हां, आईस क्यूब, आईस क्यूब 99ला 4 पीसेसचा सेट आहे.
कितीला ते?
ह्याच्यामध्ये शेप आहेत, हार्ट शेप वगैरे असे मिक्स शेप आहेत त्याच्यामध्ये.
ओके, 100ला चार आहेत आणि वेगवेगळे पॅटर्न आहेत. म्हणजे हार्ट शेपमध्ये आहे, राऊंड शेपमध्ये आहेत.
सिलिकॉन मोल्ड आहे केकचा, केकचा सिलिकॉन.
केकचं आहे काय सिलिकॉनमध्ये? 69 रुपयाला किती आहे ते?
10 पीस.
10 पीस आहेत. खाली काय ट्रे आहेत का?
हे फ्रीज बॅग्स पण आहेत. फ्रीजमध्ये बॅग्स ठेवतो ना, चैनमध्ये रियुजेबल.
किती आहे त्याच्यात?
49, 3 पीस आहेत त्याच्यामध्ये.
अच्छा, 49ला तीन.
49. हां
ते काय ट्रे आहेत का त्या?
हां, हा ट्रे आहे बघा, मोठा ट्रे आहे, 99 रुपीज.
हे बघा, 99 रुपयाला हा ट्रे, ते पण डिजिटल प्रिंटमध्ये.
मजबूत.
हे 99ला मला वाटतं तीन आहेत है ना? हे 99ला, 129ला तीन.
3 आहेत.
ओके, 129ला तीन आहेत.
हे 29 रुपीजला.
हे 29 रुपयाला आहे.
बॉटल क्लीनर आहे. हे शूज क्लीनर आहे.
हा, शूज साफ करायचं आहे. हे मला वाटतं 69 रुपीजला आहे.
एक 25 रुपयाला आहे.
हां,
याच्याबद्दल एक खूप चांगली माहिती देतो. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आता कुठला समजा तुमचा दरवाजाचा हँडल तुटला असेल किंवा काही कबाडामधला हँडल तुटला असेल तर डायरेक्ट मला वाटतं ना स्टिक करा आणि हँडलचा यूज करा.
स्टिक करा तो हँडलचा यूज.
25 रुपयाला फक्त सिंगल पीस आहे. हा सिलिकॉनमध्ये येते.
सिलिकॉनचा आहे, आईस क्यूबचाच आहे, फक्त लेमन शेपमध्ये आहे.
काय करायचं आहे? ओके ओके, कितीला आहे की?
हां, 99ला
99ला आहे. बघा, या अंड्याची ट्रे 99 रुपयाला एक डझन.
अंड्यासाठी 99.
क्वालिटी पण चांगली आहे, चांगली क्वालिटी आहे.
क्वालिटी. हे पण आहे बघा, लिक्विड डिस्पेन्सर साबणचं 99ला हे पण.
हा हे आपण साबण, हा लिक्विड 99ला आहे. हे काय?
हे लहान मुलांची पेपर प्लेट आहे 99ला, 2 चम्मच प्लेट.
ओके, 99ला. हा मसाल्याचा डब्बा आहे ना?
हां, ड्रायफ्रुट्स डब्बा आहे 99.
अच्छा, मुखवास
ड्रायफ्रुट्स ठेवू शकतो काही 99ला.
99 रुपयाला. इकडे या खेळणी आहेत, बघू शकतो आपण. त्या साईडला आहे बघा, 29 रुपयाला चाकू आहे. हा मला वाटतं सेट पूर्ण 129 रुपयाला आहे. हे इथं लुडो आहेत. हे लुडो पण काय प्राईज आहे लुडोची?
99.
99 रुपयाला आहे. हे पण 99 रुपयाला आहेत. इकडे अच्छा, यांच्याकडे ज्वेलरी पण आहे हा. आणि बरेच आता सामान अजून येणार आहे, काही नुकतंच आता ओपन झालेलं आहे. कसे ते?
इयरिंग्ज आहेत 99 99ला.
अच्छा, हे पण 99ला.
ज्वेलरी पण 99. कोणते पण घ्या, हो कोणते पण घ्या. युनिक युनिक डिझाईन आहे एकदम लेटेस्ट आणि कलर वगैरे जाणार नाही, चांगले क्वालिटीचे.
छान.
हा मेडिकल बॉक्स आहे बघा, स्लायसर 99.
स्लायझर 99 रुपये.
हे ट्रॅव्हलिंग सोप होल्डर आहे 49.
अरे हो, हे पण खूप चालतात, ट्रॅव्हलिंगसाठी खूप छान आहे.
हां,
49 रुपीजला आहे.
49
हे पण 49 रुपीजला आहे.
49.
69 रुपीजला आहे. काय आहे?
ब्रश ठेवण्यासाठी आहे.
अच्छा, ब्रश ठेवण्यासाठी.
हां, 4 पीस सेट आहे तो पूर्ण.
ओके.
हे पण आईस क्यूबचं आहे 49 रुपीज. गोल राऊंड शेपमध्ये आईस क्यूब्स रेडी होणार त्याच्यात.
अच्छा, आईस क्यूबचंच आहे. कितीला आहे?
हां, 49 49.
49.
हे फिश ठेवण्यासाठी किंवा व्हेजिटेबल्स वगैरे.
69. खाली काय ते?
डबे ते हा मेडिकल किट आहे बघा, औषधं ठेवण्यासाठी 99.
19 रुपयाला डब्बे. 99ला ना?
हां,
ते खाली कोणते पिशवी ते?
हे ते हे आहे मॉप आहे पूर्ण 150ला.
मॉपचं आहे काय? अच्छा, मॉप कितीला आहे? 150 रुपयाला.
हां,
छान. अच्छा, आणि इथं काय, हे पण खूप छान आहे हा, ग्रिल करण्यासाठी आहे.
ग्रिल करण्यासाठी
99 रुपीजलाच आहे. हे आता पावसासाठी खूप उपयुक्त आहे, कपडे सुकवण्यासाठी.
99.
99 रुपयाला. किती असतात त्याच्यात पिनं?
12.
12 पिन आहेत. ब्रश आहे, मॅट आहेत, इकडे चॉपर आहे, मोठा चॉपर आहे. आणि हे मला वाटतं अच्छा हेअर बँड्स आहेत.
हेअरबँड. हे हुक्स आहेत बघा 5-5 रुपयाला.
अच्छा, 5-5 रुपयाला हुक्स,
हो हो, हे असे. आणि ग्रीप खूप छान आहे याची, 5 रुपीज.
फक्त 5 रुपयाला. छान. इथं डब्बे पण बघू शकता. हा बघा, एक डब्बा आहे. हे काय आहे?
हे फ्रूट बास्केट, फ्रूट्स वगैरे ठेवलं ना तसं कवर करून ठेवू शकतो, धूळ नाही जाणार.
ओके, कितीला आहे?
120.
120 रुपयाला.
हां,
इथे खेळणी आहेत. खेळणी काय प्राईसमध्ये?
खेळणी कोणतीही घ्या 99. हे बघा, कोणती पण खेळणी घ्या 99.
अच्छा, कोणती 99 रुपयाला.
हे आहे, कार आहे, जीप आहे, लहान मुलांचे टॉईज आहेत, कोणती पण घ्या 99.
हे पण कॉक पण?
कॉक 129चा आहे, 6 पीस पूर्ण येणार.
अच्छा, 129ला 6 पीस.
हां हां,
हे 49.
49. हे मोबाईल होल्डर आहे बघा, असं 99ला.
अच्छा, हे 99 रुपयाला.
हां, असे 4 पीस येणार, स्टिक होणार दिवारला.
ओके. हे काय आहेत?
हे सोप होल्डर आहे.
सोप होल्डर आहेत काय?
हां हां, 49.
कितीला आहे ते? 49 रुपीज.
हे पण 49ला सोप होल्डर.
अच्छा, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आहेत.
पॅटर्न आहेत. हां, सोप होल्डर. ही फ्रूट बास्केट काही ठेवू शकता 99ला, लीड सोबत, लीड पण आहे सोबत 99.
ओके. आणि खाली हा 3चा सेट आहे ना हा? अच्छा, हे कांदे बटाटे लसूण बिसून काही ठेवण्यासाठी आहे ना?
हां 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 हां, 99 99.
कितीला आहे पण हे 3? 99.
हो,
अच्छा, हे बघा, हे पण होल्डर आहे, 99ला आहे, मेकअप होल्डर.
मेकअप होल्डर बोलतात त्याला. हां, हे कार्ड्स आहेत बघा लहान मुलांचे बरेच, numbers, fruit, colour, animal बऱ्याच ह्याच्यामध्ये आहेत.
Okay,
99ला कोणताही घ्या. स्विमिंग गॉगल्स, हां, स्विमिंग गॉगल्स आहेत.
स्विमिंग गॉगल पण आहेत 129ला. हे काय आहे?
हे हुक्स आहेत, काही लटकवण्यासाठी कामी येतात.
अच्छा, कितीला आहे? 49 रुपयाला किती येते?
49ला
6 आहे का किती येते?
6.
6.
हे काचेचे आहेत बघा.
काय पण ते?
स्टोरेज कंटेनर आहे स्पून सोबत, जसं की मीठ वगैरे काही आपण ठेवतो ह्याच्यामध्ये, तर स्पून पण सोबत आहे घेण्यासाठी.
हां,
बऱ्याच लोकांना काचेमध्ये ठेवायचं.
कितीला आहे ते?
99.
सिंगल ना
हां, प्लस ऑइल वगैरेला सिलिकॉन ब्रश पण आहे, ऑइल लावण्यासाठी, घी लावण्यासाठी. हे दोन्ही कंटेनर आहे.
की कंपॉस? अच्छा, खाली काय?
स्टेशनरीमध्ये कंपॉस वगैरे पण आहेत 99चे, धाग्यांचं आहे.
अच्छा, हे धाग्यांचं आहे.
हां, 99ला.
ही छोटी कितीला पीस आहे? 99ला.
हां,
आणि मोठे कितीला आहे मग? अच्छा, एवढीच साईज आहे.
हीच साईज. हां, हे 119ला.
हे काय आहे? टिफिन. हे पण धागे ठेवण्यासाठी 119 रुपयाला.
हे सगळे टॉईज बघा 99.
अच्छा, सगळे ना
टायगर आहे, पांडा आहे, बरं सगळे सॉफ्ट टॉईज, काहीही घ्या सॉफ्ट टॉईज 99.
99ला.
हां
हा बघा, घरी बसल्या 1 लाख जमवा.
हां,
खूप ट्रेंडिंग डबा आहे आपण, म्हणजे मनी बँकसाठी खूप छान आहे. कितीला आहे हा?
हो हो, 150 रुपीजला.
150 रुपयाला आहे. 69 रुपीजला आहे. हे आपण हे बोलतो ना स्टीलमध्ये धूपसाठी चांगलं आहे.
99 स्टीलमध्ये.
99 रुपयाला आहे.
हे बघा 29ला आईस रोलर आहे.
ओके, 29ला फक्त.
29 रुपीजला.
हे बघा, हे 99 रुपयाला मनी बँक आहे. इथं पण हे बघा 69 रुपीजला मनी बँक आहे सगळ्यात.
69.
हे मला वाटतं काय गेम आहे वाटतं लहान मुलांचा हा.
हो, 99.
99 रुपयाला आहे.
हे पण लिक्विड डिस्पेन्सर ठेवण्यासाठी 99.
ओके,
अगरबत्ती स्टँड आहे 99.
अगरबत्तीचं स्टँड पण आहे. हे कितीला आहे?
हे पण 99.
हे पण 99 रुपयाला आहे. हे पण नवीन आलं आहे आता, ट्रेंडिंगला आहे हा.
99.
खूप छान आहे. म्हणजे आपण कपडे जे लटकवतो ना त्याच्यासाठीच आहे, पण हे फोल्डेबल आहे ना?
फोल्डेबल आहे.
कितीला आहे?
99.
99 रुपयाला आहे. आणि MRP याची 200 रुपये आहे, पण 99 रुपयाला आहे.
MRP 200 आहे.
चांगलं आहे हा हे पण.
हे पण क्रशर आहे 99ला.
क्रशर हे काजू बदामसाठी ना?
सगळे ऑनलाईन. काजू बदाम मिरची लसूण वगैरे पण होऊन जातं याच्यामध्ये.
मॅगी बाउल आहे ना हा?
मॅगी बाउल
99लाच. अच्छा, 129 रुपयाला आहे.
129ला आहे तो. हे 49ला आहे बघा.
49.
फ्राय हां, चीज वगैरे हे करण्यासाठी. हे 99.
हे पण ऑइलचं आहे ना?
ऑइल डिस्पेन्सर तो 50 रुपीजला आहे.
50 रुपये.
हां हां. आणि हा पण आहे बघा, दोनचा सेट आहे मीठ वगैरे ठेवण्यासाठी.
हे काय आहे? अच्छा, हे मीठसाठी.
हां, 99ला पूर्ण सेट.
ओके, दोन ना 99ला.
हां, हे पण आहे युनिक. फ्रीजमध्ये मसाले वगैरे ठेवायचे असतील ना, स्पार्कल पण होतं आणि इथून दोन्ही साईडने यूज करता येतं. 99ला 4 पीसचा सेट.
चार सेट आहे ना 99 रुपयाला.
हां,
बॉटल आहे तिथे बघा, ही खूप सुंदर बॉटल आहे. एक ओपन करून दाखवा ना मला.
हे असे.
ही बघा, प्रिंट पण खूप छान आहे, लहान मुलांसाठी अट्रॅक्टिव्ह आहे आणि फक्त ही 199 रुपयाला आहे.
ही सध्या लबुबूची आली आहे ट्रेंडिंग बॉटल 130ला, लबुबू ब्रँडची.
त्यामध्ये ही कितीला? ही 130 रुपयाला आहे. या कितीला आहे त्या?
120 स्टील,
120 रुपयाला आहे. ही कितीला छोटी?
त्या 99ची.
या 99 रुपयाच्या आहे. इकडे पण आहे बघा, 99 रुपयाला वेगवेगळ्या बॉटल आहेत.
ह्या पण 99. वॉटर बॉटल तिथे पण आहे
या साईडला आहे बघा, हे लाकडामध्ये चॉपर आहे, 149 रुपीजला आहे. हे किचनमध्ये लागतं आपल्याला, 49 रुपीजला आहे. तडक्यासाठी आहे, 99 रुपयाला आहे.
99.
इकडे 119 रुपयाला 3चा सेट आहे. हे 99 रुपयाला लायटर आहेत. हे कितीला आहेत?
ते 20-20 रुपये.
हे 20-20 रुपयाला आहेत. हे 99 रुपयाला आहे. हे बघा, हे 19 रुपयाला मोठी जाळी आहे, 69 रुपीजला आहे. ही 49 रुपीजला आहे.
49.
हे पापड किंवा रोटी आपण कशासाठी पण वापरू शकतो, 99 रुपयाला आहे. पण इकडे चाळण आहेत, आपण बघू शकतो 119 रुपये. ही पण 119, ही 99 रुपये. तडक्यासाठी आहे. कैची आहे 99 रुपयाला दोन. इथं चप्पल आहेत, आता पावसाळ्यासाठी लागणाऱ्यासाठी 70-70 रुपयाला आहेत ना या.
चपला लावली 70-70.
हे बघा, 70-70 रुपयाला फक्त या चपला आहेत. या बॉटल आहेत, इथं बघू शकतो बॉटल बघा किती आहे सिंगल पीस?
99ला 2 पीस आहेत, दोन आहे.
99ला दोन.
आणि स्मॉल साईज आहे 99ला 3,
अच्छा, ही स्मॉल 3 99ला, मोठ्या दोन.
3 मोठ्या 2.
छान. आता हे आपण येतोय बघा, डब्यामध्ये येतोय 99 रुपयाला. बघा हा एक डब्बा आहे. हे अगरबत्तीचा 29 रुपयाला आहे. हा जो कुठला आहे?
ते सोप होल्डरच आहे.
सोप होल्डरच आहे काय?
हां हां, 99.
अच्छा, हा 3चा डब्बा आहे का?
हां,
3 खानेवाला दाखवा जरा हात.
नाही, हे टी शुगरचा डबा आहे बघा असा.
तसाच आहे का तो? अच्छा, तो बॉक्स आहे का त्याचा?
हां हां, सेम आहे, त्याचा बॉक्स आहे.
कितीला आहे ते?
हे 150ला टी शुगर लिहिलेला डबा आहे, प्रिंटिंग.
अच्छा, साखर आणि चायपत्ती असं वरती लिहिलेलं आहे बघा, टी आणि इकडे साखर है ना. 99ला दोन. छान.
हा एअरटाईटमध्ये आहे.
हो, 99ला.
कितीला आहे हा? 99ला आहे.
हा पण 99.
हा बघा, हा 3चा आहे. 3चा कितीला आहे?
3चा 130ला आणि जो 2चा आहे तो 99ला.
129. हां, अच्छा, 2चा घेतला तर 99, 3चा घेतला तर 129 रुपयाला.
हे केटल हे सर्व 99.
अच्छा, हे कितीला आहे दोन?
99चा आहे.
99ला आहे ना?
हां, केटल पण 99.
हे पण 99. ही चाळण 129ला किती आहेत?
2 पीस.
2 पीस आहे.
हे सर्व 99 आहे बघा. जाळी आहे, परात आहे, पुरण जाळी आहे, 99, 99, 99.
99ला ना?
ही पण जाळी आहे 99.
अच्छा, हे खूप चांगलं झाड आहे आता. हे बघा, चहासाठी कितीला आहे?
चहा 99.
99. आणि साचे दाखवा बरं, हे कसले साचे आहेत?
कुकीज वगैरे बनवताना लागतात ना शेपमध्ये.
केकसाठी किंवा कुकीजसाठी 99ला.
हां, 99 रुपीज. हे स्पून पण आहेत कलरिंगमध्ये.
किती आहे ते?
6-6 पीसचा सेट आहे.
99ला.
हां, स्पून फोक दोन्ही.
आणि हेवी क्वालिटीमध्ये आहे ना हे.
हां, नेल कटर.
आपलं काय याला बोलतात तो? नेल कटर 99 रुपयाला आहे.
हे पण आहे सँडविच.
सँडविचचं ओके.
हां, 149ला.
ब्लॅकमध्ये 149ला आहे.
नॉन स्टिकी आहे.
नॉन स्टिकी आहे ना? छान.
मिरर.
हे मिरर आहे, 99 रुपयाला मिरर आहे. आणि वरती आपण बघू शकतो, हे बघा कॅस्ट्रॉल आहे.
वरती कॅसरॉल आहे.
एक कॅस्ट्रॉल मी तुम्हाला दाखवतो. चांगली मोठी साईज आहे, बघू शकतो. हे बघा, कितीला ही?
200ला.
200 रुपयाला आहे. सगळे त्याच साईजचे आहेत काय?
हो, कलर्स आहेत त्याच्यात.
कलर्स आहेत ना? आणि बॉटल्स पण आहेत तिकडे. इकडे पण बघू शकतोय बघा. हे वरती तर मी तुम्हाला सगळं दाखवलंच आहे. आणि इकडे ना प्राईज आहे ना 30 रुपयापासून स्टार्टिंग आहे. रोज चालू असतं ना दुकान?
रोज रोज रोज.
रोज ना? टायमिंग काय?
10 to 10.
अच्छा, 10 ते 10.
10 ते रविवारी पण बंद नाही, 10 ते 10 चालू.
रविवार पण बंद नसतं? ओकेच. आणि ऑनलाईन नाही यांचं, यांचं ऑफलाईन आहे. तर दुकानामध्ये तुम्ही व्हिजिट करू शकतात. आणि अजून खूप बरेच प्रोडक्ट यांच्याकडे येणार आहेत. आता तर म्हणजे आता सुरुवात झालेली आहे, तर सपोर्ट करा. आणि चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. Bye bye.